छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात ज्या गावात सर्वाधिक पाऊस पडला त्या गावामध्ये मंत्री अतुल सावे साहेब आलेत. साहेब, कशा पद्धतीची तुम्ही पाहणी केली आणि किती नुकसान झाल्याचं तुम्हाला प्रत्यक्षदर्शी दिसतंय?
आणि आज आता आम्ही दोन गावांना भेट दिलेली आहे. दोन्ही गावामध्ये लक्षात हे आलं आहे की कमी काळात अतिशय जोराचा पाऊस आलेला आहे आणि ढगफुटीसारखं झालेलं आहे आणि त्यामध्ये सगळं पिकाचं, फळबागाचं याचं नुकसान झालेलं आहे. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की याची ताबडतोब पाहणी करून पंचनामा केला पाहिजे. या सगळ्या ज्या ज्या गावात नुकसान झालं त्या सर्व गावांचा लवकरात लवकर पंचनामा करून जर पाठवला तर सरकार, माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष मला सांगितलं, हालाकी मी नांदेडचा पालकमंत्री आहे, पण मला सांगितलं की तुम्ही वैजापूर तालुक्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळीकडे व्हिजिट करा आणि उल्लेख वैजापूर तालुक्याचा केला, पण आज मी इकडे आलेलो आहे आणि पाहणी केल्यावर नक्कीच दुःख आहे की अतिशय सर्व शेतकरी बंधूंचं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे आणि नक्कीच याची जी काही सरकारची मदत आहे ती लवकरात लवकर आम्ही सर्व शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न करू.
काही आगामी काळातच आता दिवाळी येणार आहे, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे का? सरकार दिवाळी गोड करणार आहे का शेतकऱ्यांची?
लवकर बिल बिलकुल करणार. मी माझं स्वतःचं, मी ज्या पालकमंत्री ज्या जिल्ह्याचा आहे त्याचं उदाहरण देतो. आज मी पाहणी केली, मी पहिल्याच दिवशी ज्या दिवशी ढगफुटी झाली त्या दिवशीच गेलो होतो, इमिजिएटली पंचनामे केले. त्या जवळजवळ पाचशे त्रेपन्न कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी Nanded जिल्ह्यासाठी मंजूर केले, ते ऑलरेडी पोचले पण आणि त्याचं वितरण पण आजपासून तिकडे सुरू होते.
बरं, तुम्ही काय शेतकऱ्यांशी संवाद साधला, सरसकट पंचनामे करा किंवा सरसकट आम्हाला पूर्णपणे मदत द्या.
अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे की सरसकट पंचनामा, नक्कीच आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं पाहणी करून अहवाल सादर करा आणि मी सांगितलं तसं कुठल्याही शेतकऱ्याला आम्ही ह्याच्यात सोडणार नाही. प्रत्येक शेतकऱ्या ज्याचं नुकसान झालं त्याला शंभर टक्के आम्ही मदत करणार आहोत.
बरं, अधिकाऱ्यांना काय आदेश देण्यात आले आहेत?
अधिकाऱ्यांना असं सांगितलं की जरी पाऊस तो मिलीमीटरमध्ये तो दिसत नसला, कारण पण हे शॉर्ट पिरियडमध्ये पाऊस झालेला आहे, ढगफुटी झालेली आहे, त्याच्यामुळे पासष्टचा तो जो नॉर्म आहे तो नॉर्म नसला तरी तुम्ही पंचनामे करा, त्याच्याचा काय विचार करायचा ते आम्ही करू, पॉझिटिव्ह विचार करून आम्ही मदत करू.
बरं, शेतकऱ्यांकडून सरळ प्रश्न विचारला जातो की थेट मदत कधी?
सांगितलं ना तुम्हाला, पंचनामेची कॉपी पोचल्याशिवाय शेवटी एक एन डी आर एफचे याचे नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सच्या नंतरच होते, पण आमचा प्रयत्न असेल की आठवड्याभरात दहा दिवसात त्यांना मदत मिळावी.
आपण बघितलं की होते मंत्री सावे साहेब आणि तातडीनं मदत केली जाईल, आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांना मदत दिली जाईल आणि आत्ताच त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील केलेल्या आहेत. नितीन थोरात, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.